बदलापूर पूर्व पोलिसांनी दोन अट्टल चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. हे चोरटे रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर वाकवून चोऱ्या करायचे. बदलापूर पूर्व पोलिसांनी ठाण्याच्या हद्दीत झालेल्या अशाच एका गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी आरोपींची ओळख पटवून त्यांचा माग काढला आणि त्यांना बेड्या ठोकल्या. दीपक उर्फ जोथा शैलेश झा आणि आकाश उर्फ राजू उर्फ बटल्या संतोष सिंग अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्या चौकशीत त्यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन, अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथे असा एक गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या दोघांकडून दोन मोबाईल, 38 हजारांची रोख रक्कम आणि एक मोटारसायकल पोलिसांनी जप्त केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी श्री किरण बालवडकर आणि क्राईम PI Shri Rajesh Gajal यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या DB पथकाने एक दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकूण त्यांच्याकडनं चार गुन्ह्यांची उकल झालेली आहे. त्यापैकी तीन गुन्हे जे आहेत ते आपल्या ठाणे शहर हद्दीतील आहेत. त्यामध्ये बदलापूर पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आणि त्याचबरोबर एक सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा त्यांच्याकडनं उघडकीस आलेला आहे.
सर, काय यांची मोडस होती?
यांची मोडस म्हणजे आपले जे सेटर आहे ते सेटर उचकवून काढणे आणि त्यातून चोरी करणे, घरफोडी करण्याचा हा त्यांचा मोडस ऑपरेंडी एक होती.
सर, रिकव्हरी काय झाली याच्यामध्ये?
हो, या गुन्ह्यामध्ये एक दोन मोबाईल आणि एक 38,000 रुपये रिकवर झालेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोटरसायकल एक रिकवर झालेली आहे.
याची काय टोळी वगैरे असण्याची शक्यता आहे का?
नाही, त्याबाबत तपास चालू आहे. तपासातून ह्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील.
अटक करून कोर्टात हजर केलेत का आणि किती दिवसाची PC होती?
त्यांना अटक केलेलं आहे, कोर्टात पण हजर केलेलं आहे आणि आज त्यांची PC संपत आहे. उद्या आपण कोर्टात पुन्हा हजर करू त्यांना.